जागतिक महिला दिनी कष्टकरी महिलांचा जन आक्रोश, कामगार आयुक्तांचा धिक्कार. शासन स्तरावर कष्टकरी महिलांचा सर्वे करावा. कष्टकरी महिलांसाठी स्वतंत्र आर्थिक महामंडळ निर्माण करावे. कष्टकरी घरगुती महिलां महिला कामगारांना शासनाने वर्षातून दोन वेळा पन्नास हजार रुपये अनुदान द्यावे. त्यांच्या कामाचे दर निश्चित करावे. या कष्टकरी महिलांसाठी स्वतंत्र गृह योजना निर्माण करावी. कष्टकरी महिलांच्या अपत्यांच्या शिक्षणासाठी शासनाने तरतूद करावी आदी मागण्यांसाठी आज जागतिक महिला दिनी आठ मार्च रोजी बहुजन महिला हक्क श्रमिक संघटनेच्या वतीने संघटनेच्या अध्यक्षा लक्ष्मी कांबळे यांच्या नेतृत्वात लातूरच्या महात्मा गांधी चौकात जन आक्रोश आंदोलन करण्यात आले. सदर मागण्यांच्या संदर्भात पाचशे पंचवीस अर्ज लातूर येथील कामगार आयुक्त यांच्याकडे प्रलंबित आहेत. मात्र त्यांनी हे अर्ज कचराकुंडीत टाकून दिले आहेत. गेल्या तीन वर्षापासून विविध प्रकारे आंदोलन करून कष्टकरी महिला पाठपुरावा करत आहेत. मात्र कसल्याही प्रकारचा प्रतिसाद शासन व कामगार आयुक्ताकडून मिळत नाही. लातूरचे कामगार आयुक्त कामगार महिलांना धमकावत की तुम्ही अंगावर पेट्रोल ओतून जरी मेलात तरी काही फरक पडत नाही, तुमच्या मागण्या कधीच मान्य होणार नाहीत असे आयुक्त बोलतात. त्यामुळे आज जागतिक महिला दिनी लातूर येथील महात्मा गांधी चौकात निदर्शने आंदोलन करून आपला आक्रोश व्यक्त केला. या आंदोलनात बहुजन महिला हक्क श्रमिक संघटनेच्या अध्यक्षा लक्ष्मी कांबळे, सचिव निशा कांबळे, पार्वती लोखंडे, छायाबाई घुगे, कलुबाई राठोड, अनिता सरवदे, शेवंताबाई पवार, मनीषा पवार, उषा पवार, जमनाबाई शिंदे, शोभा कांबळे, आशा गाडे, साहेदाबाई शेख, रशिदा शेख, दुर्गा खोपे, सुमन कसबे, रेणुका कसबे कांबळे, वंदना लोखंडे, नंदुबाई चव्हाण, गंगाबाई कांबळे, ज्योत्स्ना कांबळे आदीसह कष्टकरी महिला मोठ्या संख्येने सहभागी होत्या.
मी लक्ष्मी कांबळे, बहुजन महिला श्रमिक हक्क संघटनाचे अध्यक्ष. आज तीन वर्ष झाले सर आम्ही संघर्ष करतो. कष्टकरी महिला, शेतक शेतात काम करणाऱ्या महिला माझ्या तीन वर्ष झाले तरी सरकार दखल घेत नाही. आम्ही आठ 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 ऑगस्ट वेळेस पण आम्ही आमरण उपोषण केलं गांधी चौकामध्ये, तरी पण आमच्याकडे कुणी लक्ष दिलं नाही सर. मी पाचशे महिलाचे फॉर्म घेऊन गेले सर आयुक्त साहेबाकडे. झोले साहेबांनी अगोदर खैरल खैरलांजी म्हणून त्यांचे चपराशी होते, त्यांनी मला फॉर्म दिला. मग ती मी फॉर्म घेतली आणि समध्या बायकाची नोंदणी केली आणि ती फॉर्म त्यांच्या ऑफिसला घेऊन गेले. तर सरांनी आमचे फॉर्म सब सबमिट करून घेतले नाही. सबमिट करून घ्यायच्या ऐवजी आम्हाला ही म्हणते की ह्याच्याकडे जाती, म्हणते की त्याच्याकडे, देशमुख म्हणते की ही माझ्या हातातलं नाही, आयुक्त म्हणतो की ही माझ्या हातातलं नाही. मग आम्ही आयुक्त साहेबांना आम्हाला त्यांच्या ऑफिसवर बोलून घेतलं, माताडी ऑफिसला. त्यावेळेस माझ्या माता भगिनी सात ते आठ माझ्यासोबत होत्या. एकतर आम्हाला एक घंटा बाहेर बसवलं, नंतर ऑफिसमध्ये बोलवून घेतलं. ऑफिसमध्ये बोलून घेतल्याच्या नंतर झोले साहेबांनी आम्हाला अगोदर दम दिला की तुमचं काही होणार नाही, तीन वर्ष झालं तुम्हाला काय भेटलं, झिरो भेटला. आणि नंतर मला म्हणाले की ती तुम्ही राखेल ओतून जरी माझ्या ऑफिसच्या समोर पेट्रोल ओतून जरी माझ्या ऑफिसच्या समोर तुम्ही मेलात तरी मला काही फरक पडत नाही. मी अगोदर वकील होतो, नंतर पोलीस होतो मुंबईला आणि नंतर मी ह्या पोस्टवर आलो आयुक्ताच्या, तर माझं कुणी काही काय करू शकत नाही. मी हा सावित्री माताची शपथ घेऊन सांगते, त्यांनी मला काल माझं पत्र दिलेलं आहे माझ्या नावचं. ती म्हणतात की ही बाई खोटं बोलती, मी खोटं बोलणारी बाई नाही. माझ्या ह्या सावित्रीबाईची शपथ घेऊन सांगते व आमच्या इथं सर्वच कष्टकरी महिलाच्या वतीनं मी म्हणते की मी खोटं बोलणारी महिला नाही. संघर्ष तीन वर्ष झालं, मी आता का बरं झोले साहेबा सो झोले साहेबावर आरोप करेल, ही चुकीचं आहे. झोले साहेबानं खरं बो ती बोललेत का बोललेत त्यांनी मान्य करावं. त्यांच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये आमच्या मोबाईल महिलाला दाब टाकून त्यांनी बंद करायला लावला. पहिलं तर म्हणजे तुम्ही हे मोबाईल बंद करा, ऑफिस त्यांचं नाही, ऑफिस आमच्या कामगाराचं आहे. यांना अधिकार सरकारनं असे अधिकार दिलेत का तुम्ही महिलाला पेट्रोल टाकून मरा म्हणायचे? ही सरकार असं प्रशिक्षण देतंय का ह्या लोकाला? ही लोक मग कशाचे गरिबाचे जर तुम्ही आमची दखल घेत नसताल मग आमचे नुसते मतदानच घ्यायला ही सरकार आहे का?